विमानसेवा सुरू करण्यातील त्रुटी दूर होत नसल्याने सोलापूरच्या उद्योजकांमधून नाराजी व्यक्त होत आहे.
गेल्या 6 महिन्यात विविध प्रकारची परवानगी DGCAच्या मागणीनुसार सर्व कागदपत्रांची पूर्तता सोलापूर जिल्हा प्रशासनानं केली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि स्थानिक आमदारांनी जोर लावूनही विमानसेवा चालू होईना. याबाबत सोलापूर विकास मंच पदाधिकारी, स्थानिक नागरिक आणि उद्योजकातून आश्चर्य व्यक्त होत आहे. यामुळं पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरची विमानसेवा चालू करण्यासाठी लक्ष घालावं अशी मागणी स्थानिक उद्योजक तसंच काही जाणकार नागरिकातून होते आहे. गेल्या 6 महिन्यात जिल्हाधिकाऱ्यांनी विमानतळ व्यवस्थापकांच्या पाठीमागे लागून विमानसेवा चालू करण्यासाठी आवश्यक त्या सर्व त्रुटी गतीनं दूर केल्या होत्या. या त्रुटी दूर करण्यासाठी जवळपास 65 कोटी रुपयांचा खर्चही झाला होता. इतकंच नाही तर रंगरंगोटी, विविध प्रकारच्या आवश्यक त्या परवानग्याही काढल्या होत्या. आता फक्त 42 सीटांच्या विमानाऐवजी 72 सीटांची विमानसेवा चालू करण्यासाठी DGCAच्या केवळ एका परवान्याची गरज आहे. त्याही परवानगीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे, स्थानिक आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासह सोलापूर विकास मंचच्या काही सदस्यांनी मोठ्या प्रमाणात पाठपुरावाही केल्याची माहिती मिळते आहे. इतकंच काय तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागरी विमान केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याबरोबर सोलापूर विमानसेवा गतीनं सुरू करण्यासाठी गेल्या 15 दिवसांपूर्वी चर्चा केली होती. तरीही सोलापुरात विमानसेवा चालू करण्यासाठी अजून कोणत्याच हालचाली दिसून येत नाहीत. यामुळे स्थानिक उद्योजक, सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सकडून आणि सोलापूर विकास मंचकडून नाराजी व्यक्त होते आहे. दरम्यान स्थानिक जिल्हा प्रशासन आणि काही स्थानिक लोकप्रतिनिधींनी सोलापुरात विमानसेवा चालू करण्यासाठी पाठपुरावा करूनही यश मिळत नसल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच सोलापुरात विमानसेवा चालू करण्यासाठी पुन्हा एकदा लक्ष घालून संबंधित यंत्रणेला आदेश द्यावेत. जी एक परवानगी राहिली असेल त्याची पूर्तता DGCA कडून करून घ्यावी आणि सोलापूरकरांना विमानसेवा चालू करून द्यावी अशी अपेक्षा नागरिकांची आहे. दरम्यान DGCAनं 42 सीटर विमानासाठी परवाना दिला होता, पण आता 72 सीटरच्या विमानासाठी रिसर्टिफिकेशन परवाना मिळण्यासाठी प्रलंबित आहे. यासाठी लागणारी जी जी कागदपत्र आहेत ती डिसेंबरमध्ये सोलापूर विमानतळ प्रशासनानं DGCAकडे दिली आहेत. यावर कार्यवाही प्रलंबित असून लवकरात लवकर DGCAकडून रिसर्टिफिकेशन परवाना मिळेल आणि लवकरात लवकर ही विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
आता जसं मी सांगितलं होतं की सितंबरमध्ये 42 सीटर एअरक्राफ्टसाठी DGCAने लायसन्स दिला होता. आता 42 सीटर एअरक्राफ्टला 72 सीटर एअरक्राफ्टच्या लायसन्समध्ये कन्वर्ट करण्यासाठी रिसर्टिफिकेशन लायसन्स DGCAकडे प्रलंबित आहे. हा रिसर्टिफिकेशनसाठी ज्या ज्या कागद पुरावे लागतात ते सगळे डिसेंबरमध्ये सोलापूर एअरपोर्टनी ऑलरेडी DGCAकडे सबमिट केलं आहे. त्यावर त्यांची कारवाई सुरू आहे. आम्हाला असं उम्मीद आहे की लवकरच लवकरच ते DGCAच्या जे रिसर्टिफिकेशन लायसन्स आहे तो मला प्राप्त झाला पाहिजे.